हांजी, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत आहे ना? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. बाकी ठीक आहे ना? सध्या आता आता आहे दुकानामध्ये ना. आता आज आहे एकतीस तारीख आपल्या ह्या वर्षाची, ह्या वर्षाची आहे एकतीस तारीख आणि आज आहे मी दुसरा ब्लॉग करतोय. आज आहे एंगेजमेंट. एंगेजमेंट आहे आहे इंदापूरमध्ये. तर मला जायचं आहे इंदापूरला शूटला. तर आसपासचा जास्त नॉईसचा आवाज येतोय, तर मी Motovlogging रस्त्याने काही करणार नाही, डायरेक्ट तिथंच जाणार आहे आणि तिथंच ब्लॉग करणार आहे. तर चला बघू कसं काय होतंय तसं. जाता जाता काय थोडाफार काय नवीन वेगळं वाटलं तर करेल, नाहीतर करणार नाही. जाता जाता तिथंच गेल्यावर लोकेशनला जाऊन तिथं थोडंफार लोकेशन दाखवेन. हा ब्लॉग आहे आज एकतीस तारखेचा. आज आहे डेली एकतीस तारीख, ह्या महिन्यात आपल्या ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे. बाकी ठीक आहे, तर चला निघूया. जाता जाता कार्टेज आहे ह्या प्रिंटरचं, हे खराब झालेलं आहे, हे न्यायचे नीट करायला. आ हे माणसांनी जर क हे करून डोकं टेकून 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 इथला कलर निघून गेलेला आहे. इथं पाट टेकवलं, इथं डोकं टेकवलं, कलर निघून गेला. ठीक आहे, चला ते नीट करायचं आहे, निघूया आता. आता इथं आलेलो आहे शूटला आणि इथं शूट आहे. आता इथं कसं बॅकग्राऊंडला आवाज बघ, गाणी वगैरे वाजते ती, कारण का इथं शेजारी लग्न आहे, त्यामुळं तिथे काय जास्त ब्लॉक करता येणार नाही, कारण का कॉपीराईट क्लेम येतोय. कॉपीराईट क्लेम आला की व्हिडिओला प्रॉब्लेम येतोय. ठीक आहे, पण तुम्हाला तो थोडंसं मी लोकेशन पण घेतलेलं आहे, पण आता थोडंसं दाखवत आहे तुम्हाला. इथं शूट आहे, इथं आहे साखरपुडा एंगेजमेंट आणि ह्या बाजूला आहे, इथं आहे लग्न. तर इथून काय होतंय, आवाज येतोय गाण्यांचा, त्यामुळं कॉपीराईट क्लेम येऊ शकतोय. त्यामुळं मी इथं काय जास्त करणार, पण इथून पुढं जे काय असेल ते बॅकग्राऊंडला म्युझिक पडणार आहे. आणि इथून पुढं ह्या हॉलचं सिनेमॅटिक.
लगे देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ।
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी। जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी।
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे।
मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज।
I feel love when I look into your eyes. I believe if you move out from my side.
इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था।
हीरनी मेरी है, हीरनी मेरी है, तुझको ही मैं चाहूं।
दोनों ने रोना, दोनों ने हंसना, सब नूं वे दसना।
आज अचानक तुमसे मिले हम, ये तो नहीं है बेवजह।
मैनू जोगी होना, मैनू जोगी होना, मैनू जोगी होना।
ओ मेरे दिल के लिफाफे में तेरा खत है जानिया।
कसम से, कसम से।
सोना सोना इतना भी कैसे तू सोना।
बेमाही मेरा कित्थे नहीं ओ दिल लगना।
तू इत्र इत्र सा मेरे
कन्ना दे विच पिपल पत्तियां बाही चूड़ा खनके।
मैं फकीर तेरे कुर्बत का, तुझसे तू मांगू रे।
तू श्रृंगार मेरा, तू है माई गहना वे।
हीरिये संग तेरा परछावां मंगदा। जो जग से कहा।
हे गाईज, कसे हो? बढिया. काय नाही, आता परत शूट झालं तर शूट शूटला जवळ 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 साडेसात वाजले, सात हा साडेसात वाजत आलत्या. त्यामुळं परत अंधार झाला होता, कारण का ज्यावेळेस त्यांनी मला बारा वाजता बोलवलं होतं त्यावेळेस परत पाहुणे खूप उशिरा आले, त्यामुळं परत कार्यक्रम उशिरा चालू झाला. तिथनं पुढं परत त्यांचं कार्यक्रम चालू होता होता परत बाकीचं काय कार्यक्रम व्हायला उशीर लागला. परत तिथून पुढं परत ते कार्यक्रम जवळजवळ साडेपाच सहा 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 कर साडेसहा साडेसहा कर सात वाजेपर्यंत असं म्हणजे उशीर झाला. परत तिथनं पुढं मग मला दुकानात यायचं होतं, दुकानात करून डाटा कॉपी करायचा होता, डाटा कॉपी केला, परत डाटा कॉपी करून मला आता परत जायचं होतं. आणि आजचा ब्लॉग पण एडिट करायचा आहे. हा ब्लॉग आहे आजचा एकतीस तारखेचा आणि आज आहे एकतीस तारीख, शेवट आजच्या काय आपल्या ह्या वर्षाची शेवटचा दिवस आहे ह्या वर्षाचा. आणि उद्यापासून रात्री बारापासून नवीन वर्षाची सुरुवात होते. बाकी सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल एक घंटाही दाबा. आणि ह्या व्हिडिओमध्ये काय नाही, थोडंफार त्याच्यातलं शूट घेतलेलं आहे. नॉर्मल ब्लॉग असेल हा. ह्या ब्लॉगमध्ये काय नाही, फक्त त्या हॉलचं शूट आहे थोडंसं. जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.